जरांगेंनी उपोषण सोडल्यानंतर उपसमितीचे सदस्य व्यासपीठावरून खाली उतरतानाच त्यांच्यावर गुलालाची उधळण. विखे पाटील, शिवेंद्रराजे भोसले, प्रताप सरनाईक यांच्यावर गुलाल उधळला. मराठा आरक्षणाचा राज्य सरकारनं काढलेला जी आर मनोज जरांगेंनी स्वीकारला. रात्रीच मराठा आंदोलकांनी मुंबई सोडली. आंदोलनाला यश मिळाल्यानंतर मराठ्यांमध्ये आनंद. मुंबईत सीएसएमटी स्थानकाबाहेर हलगी वाजवत आनंदोत्सव साजरा. आंतरवाली सराटीतील मनोज जरांगे यांच्या कुटुंबियांकडून आनंदोत्सव साजरा. जरांगेंच्या पत्नी सौमित्रा, मुलगी पल्लवी आणि मुलगा शिवराज यांनी एकमेकांना पेढे भरवले. जरांगेंची आरक्षणाची मागणी महायुतीनं मान्य केली. महायुतीत कोणतीही श्रेयवादाची लढाई नाही. हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय सांघिक, मंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया. आंदोलकांच्या वाहनांवर पाच पाच हजारांचे दंड लावले, जरांगेंची विखे पाटलांना माहिती. तर वाहनांवर लावलेले दंड मागे घेणार, उपसमितीचं आश्वासन. आमच्या टीमकडून जीआरचा सखोल अभ्यास सुरू. आम्ही कायदेतज्ज्ञांसोबतही चर्चा करीत आहोत. सविस्तर अभ्यास करून भूमिका मांडणार, छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया. हैदराबाद गॅझेटियरचा जीआर संविधान विरोधी आणि ओबीसींचं आरक्षण संपवणारा, मागासवर्गीय समाजव्यवस्थेतील हक्क अधिकार काढणारा हा जीआर, लक्ष्मण हाके यांचा आरोप. याआधीही मराठा समाजाला आरक्षण मुख्यमंत्री फडणवीसांनी दिलं होतं. वैयक्तिक टीका सहन करूनही आंदोलकांवर तोडगा काढून मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला दिला न्याय. देवाभाऊंनी मराठा मुख्यमंत्र्यांनी केलं नाही ते करून दाखवलं. फडणवीसांनी इतिहास रचला. संविधानाच्या चौकटीत आरक्षण दिलं, चित्रा वाघ यांच्याकडून फडणवीसांचं कौतुक.